एक महिन्यापासून आंबड तालुक्यामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात होत आहे सदर अतिवृष्टीच्या अनुषंगाने आमच्या महसूल विभाग आणि कृषी विभाग व त्यासोबतच सेवक शेवर, विभाग या सर्वांकडून स्थळपाणी करण्यात येत आहे स्थळपाणी करत असताना जवळपास आंबड तालुक्यातील अतिवृष्टीच्यामुळे पूर जाऊन जवळपास अठ्ठेचाळीस विहिरींचे नुकसान झाल्याबाबतची रिपोर्टिंग आजपर्यंत आमच्याकडे आलेली आहे आज सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे इथून पुढे सुद्धा काही अशा नुकसानी झालेल्या असतील जमिनी खरडून गेल्या असतील किंवा इतर काही जे काही नुकसान झाले असेल त्याचेही पंचनामे आमच्याकडून करण्यात येणार आहे त्यासोबतच अंबर तालुक्यामध्ये जवळपास चौदा पाझर तलाव आहेत त्या चौदाही पाझर तलावांचा आम्ही सर्वे केलेला आहे सर्वे करून त्यांची स्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे संबंधित विभागामार्फत ज जल जलसंधारण जिल्हा परिषद व जलसंधारण विभागामार्फत सगळ्यांनी पाहणी करण्यात आलेली आहे त्यामध्ये जवळपास तीन तलाव फुटलेले आहेत आणि अकरा तलाव हे शंभर टक्के भरलेले आहे काही ठिकाणी धोकादायक स्थिती निर्माण झालेली आहे संबंधित विभागामार्फत सदरी तलावांची डागबुजी करून घेऊन त्यांना सुरक्षित करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत याद्वारे सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा धोकादायक स्थितीमध्ये कुठल्याही तलावाच्या खालच्या बाजूने आपण शक्यतोवर जाऊ नये किंवा नदी नाले ओढे जे असतील त्याच्यावर सुद्धा आपण जाऊ नये किंवा सेल्फी काढण्याच्या नालामध्ये किंवा सोशल मीडियावर बातम्या टाकण्याच्या अनुषंगाने कोणीही जास्त धाडसीचं कृत्य करू नये असे तालुका प्रशासनामार्फत सर्वांना आवाहन करण्यात येत आहे मी विजय चव्हाण तहसीलदार अंबर त्यासोबतच तलावाच्या आजूबाजूला असणाऱ्या खालच्या बाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन आहे की तलावाची अशा धोकादायक स्थितीमध्ये असेल किंवा फुटण्याची शक्यता असेल तरी तरी त्यांनी कंट्रोल रूमला कळवायचं आहे आम्हाला कळवायचं आहे जेणेकरून आपण त्या ठिकाणी काही काळजी घेता येईल किंवा दुरुस्ती करण्याचा आपण प्रयत्न करू त्यासोबतच सर्व शेतकऱ्यांना आव्हाने आहे की सर्व शेतकऱ्यांच्या शेतीचं जे जे काही नुकसान झालेलं आहे ज्या ज्या काही पडझड झाली असेल ते सर्वांचा आम्ही आमच्याकडून पंचनामे होणार आहेत त्यामुळे कोणीही विनाकारण अफवांवरती विश्वास ठेवू नये किंवा कोणी घाबरून जाण्याची गरज नाही सर्व प्रशासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे